मालवणच्या राजकोट येथे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे उद्घाटन होऊन एक वर्षही उलटले नसून त्यापूर्वी शिवरायांच्या पुतळ्याबाबत दुर्घटना घडली. त्यामुळे विद्यमान सरकारच्या विरोधात शिवप्रेमींनी संताप व्यक्त करण्यास जागोजागी सुरुवात केली. करमाड येथे सरकार विरोधात महाविकास आघाडीच्या वतीने सरकारला जोडे मारो आंदोलन करीत तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी उपजिल्हाप्रमुख अशोक शिंदे, उपजिल्हाप्रमुख बाबासाहेब डांगे, तालुका प्रमुख शंकर ठोंबरे, किसान सेना तालुका संघटक मदन चौधरी, दत्ता उकर्डे, उपतालुका प्रमुख बाळासाहेब भोसले, शहर प्रमुख भास्कर तारू, दादाराव उकर्डे, विभाग प्रमुख बबन वाघ, नारायण मुळे, गटप्रमुख पंडित दौंड, संघटक सुदाम गाडेकर, कामगार सेना तालुका संघटक सोपान ठोंबरे, विभाग प्रमुख सांडू पाटील मते, मीडिया तालुका संघटक मोहन मुळे, एकनाथ चौधरी, उपजिल्हा युवा अधिकारी विष्णू रोडे, तालुका संघटक मोहन पट्टे, भगवान कोकाटे, विठ्ठल ठोंबरे, राजू ठोंबरे, शेख फारूक, आबासाहेब भोसले, बंडू पंगुरे, दिगंबर जगताप, मल्लीनाथ साळुंके व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा सरकारचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? अरे फडणवीसचं करायचं काय? गृहमंत्र्याचं करायचं काय? अरे या नरेंद्र मोदीचं करायचं काय? अरे आम्ही बाळासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे भाजप सरकारचं करायचं काय? छत्रपती संभाजीनगर तालुक्याच्या वतीने करमाड येथे छत्रपती शिवरायांचा जो अपमान झाला मालवणला, आणि या भाजप सरकारने 8 महिन्यापूर्वी त्या ठिकाणी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन केलं. दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा त्यावेळेस हजर होते आणि तो पुतळा 8 दिवसात 8 महिन्यात तो पुतळा पडला. यासाठी आम्ही शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे उद्धव ठाकरे गटाच्या वतीने या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध त्यांचा करत आहोत आणि भाजप सरकार यांना घरी परत जायचं आणि घरी परत पाठवण्यासाठी आपण सगळे मिळून या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करत आहोत.
पुऱ्या Maharashtra त छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडलेला आहे त्या निमित्तानं संभाजीनगर पूर्व तालुक्याच्या वतीनं या सरकारचा निषेध करण्यात येत आहे.